आपण सगळे रनर्स आणि खास फलटणकर्स इथे आज आलेला आहात, त्यांना पण नमस्कार. आज आपण सर्वजण आप- आपली फलटण मॅरेथॉन या निमित्ताने इथे जमलेलो आहोत. मला सांगायला खूप आनंद होतो आहे की ह्या आपली फलटण मॅरेथॉनचं हे सातवं वर्ष आहे. दोन हजार पंधरामध्ये अडीचशे ते तीनशे गुडघे आणि खुबे बदललेले पेशंट्स आम्ही घेऊन एक अडीच किलोमीटरची वॉकेथॉन अरेंज केली आणि तिथून ही सुरुवात झाली. त्या सगळ्यांना आपण फलटणमधनं अडीच किलोमीटर चालवून नंतर एक नाम वैभव थिएटर म्हणून जे आपलं थिएटर आहे ते बुक केलं होतं आणि तिथे मांजरेकर साहेब मर्डर मिस्ट्री नावाचा एक दिलीप प्रभावळकरांचा सिनेमा होता, तो सर्व पेशंट्सना आपण दाखवला होता आणि तेव्हा साडेचारशे पेशंट्स आपले त्या सिनेमाचा मनमुराद आनंद त्या थिएटरमध्ये लुटला होता. आपण ते थिएटर बुक केलं होतं त्यांच्यासाठी खास. तर हे दोन हजार पंधरा सालची गोष्ट आहे. त्यानंतर या मॅरेथॉनचं वॉकेथॉनचं मॅरेथॉनमध्ये रूपांतर झालं आणि हळूहळू ते कसं वाढत गेलं हे आम्हालाच कळलं नाही. आज मला सांगायला अगदी आनंद होतोय की आजच्या मॅरेथॉनमध्ये जवळपास तेराशे ते पंधराशे रनर्सनी सहभाग घेतला होता. फक्त आमची एकच उणीव उणीव इथे मला वाटते की एकवीस किलोमीटरची मॅरेथॉन आम्ही नाही करू शकलो, त्यामुळे पंधरा किलोमीटरची मॅरेथॉन मॅक्झिमम होती. तर आता पुढच्या वर्षी एकवीस किलोमीटरची मॅरेथॉन रूपांतरित होणार आहे आणि त्याचं कनेक्शन हे टाटा मॅरेथॉन बरोबर आम्ही करायचा माझा मानस आहे आणि ते करणार आहे. म्हणजे यातले जे क्वालिफायर्स असतील ते डायरेक्ट बेचाळीस किलोमीटरला क्वालिफाय होतील आणि ते मुंबईमध्ये टाटा मॅरेथॉनला क्वालिफाय होऊन पळू शकतील असा एक मानस आहे. सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आरोग्य आपण पूर्णपणे वेशीलाच टांगलेले आहे हे आम्हाला डॉक्टर म्हणून जाणवत आहे आणि दिसतंय. आजारांचं प्रमाण वाढत आहे. जे आजार पूर्वी साठीला दिसत होते ते आता चाळीशीत दिसतात आणि जे आजार पूर्वी चाळीशीत दिसत होते ते आता विशीतच दिसतात. आणि तरुण मुलं मुली ही अठरा वीस वर्षाची अगदी जर्जर झालेली आम्ही बघितलेली आहेत, व्हीलचेअरमध्ये उचलून आणलेली आम्ही बघितलेली आहेत. आणि अशा लोकांना काहीतरी आपण करावं आणि त्यांचं व्यायामाकडे महत्त्व त्यांचं पटवून द्यावं आणि त्यांनी व्यायामाकडे वळावं या एका शुद्ध हेतूने आपण हा उपक्रम सुरू केला असं मला इथे मुद्दाम नमूद करायचं आहे. आतापर्यंत आपली फलटण मॅरेथॉन किंवा वॉकेथॉनमध्ये आपल्याकडे बरेच लोक येऊन गेले मान्यवर. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा माननीय कैलासवासी सिंधुताई सपकाळ ह्या उर्फ माई ह्या आल्या होत्या. त्यानंतर I P S Vishwasrao Nangare Patil, त्यानंतर अभिनेते खा खासदार अमोल कोल्हे, नंतर डॉक्टर प्रकाश बाबा आमटे, सौ मंदाकिनीताई आमटे, कीर्तनकार चारुदत्त आफळे आणि मागच्या वर्षी I P S Krishna Prakash हे आलेले होते. महाराज साहेब या सगळ्यामध्ये आमच्याबरोबर दोन हजार पंधरा सालापासून आहेत. कारण पहिल्या वेळी ज्येष्ठांची जी वॉकेथॉन घेतली होती तेव्हा पंच्याऐंशी वर्षाचे डॉक्टर शरद हर्डीकर महाराज साहेब आपल्याला आठवत असेल, तेव्हा <laughs> अच्छा, तुम्ही तुमचं गुडघ्याचं ऑपरेशन त्यांनीच केलं असं म्हणताय. तर ते स्वतः आणि महाराज साहेब यांनी ती ज्येष्ठांची वॉकेथॉन इनॉग्रेट केली होती आणि त्यावेळी पहिल्यापासून हे आमच्याबरोबर आहेत, त्यामुळे त्यांचं आम्हाला खास एक वेगळी जवळीक लाभलेली आहे. आज आपल्यामध्ये असेच एक दिग्गज कलाकार, दिग्दर्शक, उत्तम अभिनेते, बिग बॉसचे आयोजक आणि एक क्रिएटिव्ह आर्टिस्ट असं मी त्यांना नक्की म्हणेन. वास्तव ते अस्तित्व, विरुद्ध ते मी शिवाजी राजे बोलतोय आणि अशा शंभरहून अधिक फिल्म्समध्ये उत्तम आणि विविध भूमिका साकारणारे माननीय श्री महेशजी मांजरेकर आपल्यामध्ये आज उपस्थित आहेत. मी शिवाजीराजे बोलतोय मधली आपली शिवाजी महाराजांची जी भूमिका आणि जी स्टाईल होती ती आम्हाला सगळ्यांना मुद्दाम प्रेक्षक म्हणून खूप भावली. त्याचबरोबर महाराज साहेब, आपण दरवर्षी आम्हाला इथे आवर्जून घरगुती कार्यक्रमासारखं येता आणि आमचं आपलं प्रेम आमच्यावर सदैव आहे. आजच्या आपली फलटण मॅरेथॉनमध्ये रोबोटिक नी रिप्लेसमेंट सांधारोपण केलेले जवळपास दीडशे पेशंट्स, मांजरेकर साहेब मला इथे मुद्दाम नमूद करायचं आहे, खुबा आणि गुडघा बदललेले रोबोटिकनी केलेले दीडशे पेशंट्स आज इथे तीन किलोमीटर वॉकेथॉनमध्ये भाग घेऊन त्यांनी ती पूर्ण केली आणि अशी रोबोटिकची नी रिप्लेसमेंटची वॉकेथॉन भारतामध्ये पहिल्यांदाच घडली हे मला इथं मुद्दाम नमूद करायचं आहे. आज बाराशे रनर्स इथे पळले, पंधरा किलोमीटर, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर, त्यांना आज आपण बक्षीस आता देणारच आहोत. तर अशा या आनंद सोहळ्यामध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीने आज आपल्याला इथे आपण संपन्न होत आहे. हेल्थ is wealth, सिर सलामत तो पगडी पचास, शरीरम आद्यम खलु धर्म साधनम ही संस्कृत उक्तीची सर्वार्थाने सुरुवात आज झाली असं मला वाटतं. आनंदी, निरोगी आणि समाधानी आयुष्य या नवीन वर्षात सर्वांना लाभो ही सदिच्छा मी बाळगतो आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद पेशंट्स म्हणून, एक ज्येष्ठ म्हणून आणि एक मित्र म्हणून असेच आम्हाला लाभत राहो असं मी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.